नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
मानवतावादी सांस्कृतिक चळवळ व धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते रमेश कांबळे यांना लोकशाहीर आण्णा भाऊ साठे राष्ट्रीय सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रमेश कांबळे हे गेली अनेक वर्ष शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विद्रोही व पुरोगामी विचारधारेने प्रभावित होऊन आंबेडकर चळवळीत कार्यरत आहेत. विद्यार्थी संघटनेचे काम करत असताना त्यांनी विद्यार्थ्यांना संघटित करून त्यांचे शैक्षणिक प्रश्न सोडवण्याचे काम केले आहे. महामानवाचा परिवर्तनवादी विचार समाजात रुजला पाहिजे यासाठी ते सातत्याने कार्यरत असतात. महानगरपालिकेची नोकरी सांभाळत त्यांनी रिपब्लिकन युथ फोर्सच्या माध्यमातून युवकांना संघटित करण्याचे काम केले आहे. सामाजिक अन्याय, अत्याचाराच्या प्रश्नावर लोकशाही मार्गाने अनेक आंदोलनात त्यांचा सहभाग राहिला आहे. त्यांनी विद्यार्थी दशेपासून आजपर्यंतच्या काळात सामाजिक कार्यात खंड पडून दिलेला नाही. सेवानिवृत्तीनंतरही ते तितक्याच जोमाने आंबेडकरी विचारधारा समाजापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करीत आहेत. ते कवी मनाचे असून त्यांचा क्रांतिसूर्य नावाचा कविता संग्रह देखील प्रसिद्ध झालेला आहे. सध्या ते जनशक्ती महासंघाच्या माध्यमातून सामाजिक चळवळीत कार्यरत आहेत. त्यांच्या आजपर्यंतच्या या एकूण कार्याची दखल घेऊन त्यांना आण्णा भाऊ साठे राष्ट्रीय सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे NEWS DINDAYAL हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चाळीस अठरा सातशे सात.